नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025चा ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो हा, कारण खूप शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या माध्यमातून मेसेज येत आहेत आणि खूप शेतकरी या मेसेजकडे लक्ष देत नाही आहेत. आणि जर या मेसेजकडे तुम्ही लक्ष नाही दिलं तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला खरीप हंगाम 2025चा पीक विमा मिळणार नाही आहे. आता हा मेसेज बघा शेतकरी मित्रांनो. नमस्कार, हे तर शेतकऱ्याचं नाव मी कट केलं आहे. जी जमिनीची कागदपत्र बँक तपशीलमध्ये त्रुटी असल्यामुळे आपला पीक विमा अर्ज क्रमांक 040 12 72 50 09 14 39 66 20 02 आपले सरकार सेवा केंद्राला परत करण्यात आलेला आहे. कृपया त्रुटी दुरुस्तीसाठी योग्य लवकरात लवकर संबंधित केंद्रामार्फत सादर करावीत. शेतकरी मित्रांनो, हा मेसेज खूप शेतकऱ्यांना आलेला आहे, परंतु खूप शेतकऱ्यांना हे माहीत नाही आहे. कारण असा जर मेसेज तुम्हाला आला तर शेतकरी मित्रांनो या मेसेजमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही पुढची कार्यवाही केली तर तुम्हाला खरीप हंगाम 2025चा पीक विमा मिळेल. अन्यथा तुम्ही जर या मेसेजकडे लक्ष न देता तुम्ही जर यावर काहीही कारवाई जर नाही केली तुम्ही शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला खरीप हंगाम 2025चा पीक विम्याचा लाभ मिळणार नाही आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो. हा मेसेज कशाचा आहे तुम्हाला सांगतो, याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगतो आणि पुढची प्रोसेस काय करायची ती पण सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून. हा मेसेज शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो खरीप हंगाम 2025चा पीक विमा भरलेला आहे तो खरीप हंगाम 2025चा पीक विमा भरल्यानंतर जे तुम्ही कागदपत्र अपलोड केलेले आहेत त्या कागदपत्रामध्ये काही का होईना त्रुटी आढळल्याचे विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं विमा कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला तो विमा कंपनीला जो तुम्ही अर्ज केलेला आहे, तुम्ही जो विमा कंपनीला फॉर्म भरलेला आहे, जो तो पीक विम्याचे पैसे भरलेले आहेत, ते तुम्ही भरलेले पैसे जरी त्यांना पोचलेले असतील परंतु तो फॉर्म परत जिथून तुम्ही पीक विमा भरलेला आहे तिथं परत पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळं त्याच्यावर तुमची पुढची कारवाई झाल्याशिवाय पुढची प्रोसेसच होणार नाही आहे. त्यामुळं खूप शेतकऱ्यांना हा मेसेज आलेला आहे. आणि यामध्ये काय झालं आहे, तुम्ही जो पीक विमा भरताना आधार कार्ड असो, बँक पासबुक असो, सातबारा असो, 8 असो, जे काही जोडलं, फार्मर ID असो, जे काही गोष्टी तुम्ही जोडलेल्या आहेत त्या गोष्टीमध्ये काही का होईना त्रुटी निर्माण झाली आहे आणि ती त्रुटी निघालेली आहे आणि ते विमा कंपनीनं चेक केलं आहे, त्यामुळं तो फॉर्म परत CSC सेंटरला पाठवून देण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांनी करायचं काय, जर हा मेसेज कोण्या शेतकऱ्याला आलेला असेल, आता खूप शेतकऱ्यांना हा मेसेज आलेला आहे, अजून येत आहे आणि पुढेही येऊ शकतो.
जर कुणाला हा मेसेज आलेला असेल त्या शेतकऱ्यांनी फक्त एक काम करायचं, जिथून आपण पीक विमा भरलेला आहे त्या पीक विमा भरलेल्या ठिकाणी जायचं, हा मेसेज तो CSC सेंटरला वाल्याला तर दाखवायचा की बाबा मला असा असा मेसेज आलेला आहे, ह्याच्या पुढे मी काय करू. तो CSCवाला आपलं तो जो आपली ID आहे विमा भरलेली, त्या IDला क्लिक करून तो आपला पूर्ण डाटा चेक करेल आणि त्यामध्ये ज्या ज्या गोष्टीमध्ये त्रुटी आहे तो त्रुटी तुम्हाला सांगेल आणि त्या त्रुटीची पूर्तता तुम्हाला करावी लागेल. आता त्याच्यामध्ये त्रुटी का नेऊ शकतात, एका वेळेस आधार कार्ड व्हेरिफिकेशन असो किंवा सातबारामध्ये दुरुस्ती असो, सातबाऱ्यामध्ये जेंट नावे असो, सामायिक क्षेत्राचं सातबारा असो, त्यावेळेस काय करायचं, जो CSC सेंटरवाला सांगतोय त्याप्रमाणे पुढची कारवाई करायची. त्याला जे जे डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट त्याला तुम्ही सुपूर्द करा. तो डॉक्युमेंट व्यवस्थितपणे विमा कंपनीला अपलोड करेल, मग तुमचा अर्ज यशस्वी होईल आणि तुमचा खरीप हंगाम 2025चा पीक विमा तुम्हाला लाभ भेटेल. आता याच्यामध्ये सामायिक क्षेत्राचा जर सातबारा असेल, हा जास्तीत जास्त मेसेज हा सामायिक क्षेत्राच्या सातबाऱ्याला जास्त येत असतो. त्यावेळेस फक्त एक सामायिक क्षेत्राचा स्टॅम्प ॲपोडेट करणे, ॲपोडेट करून तो नोटरी केलेला स्टॅम्प CSC सेंटरवाल्याला दिल्यानंतर तो CSC सेंटरवाला तो फॉर्म जो दिलेला तुम्ही कागदपत्रे आहेत, जो स्टॅम्प असेल, जे काही डॉक्युमेंट असेल ते डॉक्युमेंट विमा कंपनीला अपलोड करेल. अहो तुमचा फॉर्म व्यवस्थितपणे अपलोड होईल आणि तो विमा कंपनीला सादर होईल. त्यामुळे तुमची त्रुटी दुरुस्ती होईल आणि पुढच्या भविष्यात तुम्हाला जो पीक विमा मिळणार आहे त्या पीक विम्याचा लाभ तुम्हाला तिथून मिळेल. परंतु जे शेतकरी हा विमा कंपनीचा आलेला मेसेज जर टाळतील, ह्याच्या पुढची जर कारवाई करणार नाहीत तरी त्यांना विमा मिळणार नाही. त्यामुळं योग्य ती तू काळजी करा. ज्या शेतकऱ्यांना हा मेसेज आला आहे त्यांनी ही पुढची कारवाई करा. इतर काही शेतकऱ्यांनाही हा मेसेज येतो, परंतु ते लक्ष देत नाही त्या मेसेजकडे आणि ते लक्ष न दिल्यामुळे परत त्यांना पीक विम्याचा लाभ होणार नाही आणि त्याच्यानंतर त्यांना समजेल की मला पण असा मेसेज आलता का नाही आणि परत मी काय केलंच नाही, त्यामुळे तुला विमा मिळालेला नाही. अशा गोष्टी भविष्यात घडण्यापेक्षा ज्यांना हा विमा आला आहे त्यांना तर तुम्ही पुढची कारवाई करा, परंतु ज्या लोकांना काही कळत नाही, काही समजत नाही त्यांनाही तुम्ही सांगा की असा असा जर मेसेज आलेला असेल, हा मेसेज जरी मराठी असला, काही शेतकऱ्यांना मराठी येईल, काही शेतकऱ्यांना इंग्रजी येईल, तर त्या माणसांना तुम्ही सांगा की बाबा तुम्ही जिथून पीक विमा भरला तिथून ती पुढची कारवाई तुम्ही पूर्ण करा. ज्या काही डॉक्युमेंटमध्ये त्रुटी निघाल्या आहेत त्या त्रुटी दुरुस्त करा आणि ती त्रुटी दुरुस्त झाल्यानंतरच तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं हा मेसेजला ज्या ज्या शेतकऱ्यांना हा मेसेज आलेला आहे ह्या मेसेजकडे शेतकऱ्यांनी म्हणजे लक्ष न देण्याचं करू नका, लक्ष द्या आणि हा मेसेज आलेल्या शेतकऱ्यांनी पुढची कारवाई करा. तुम्हाला प्रथमतः काय करायचं आहे, डायरेक्ट जिथून पीक विमा भरलेला आहे तिथे जाऊन हा मेसेज दाखवा. तो बरोबर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट लागायचे आहेत, जे काही डॉक्युमेंट तुमच्याकडून घेऊन तो विमा कंपनीला पाठवेल आणि तुमचा फॉर्म दुरुस्त होईल, तरच तुम्हाला पीक विम्याचा लाभ भविष्यात मिळणार आहे. स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे, तर शेतकऱ्याचं नाव आलेलं आहे, जमिनीचे कागदपत्र असो, बँकेचा तपशील असो, जे जमिनीच्या कागदपत्रात तर त्रुटी आहे किंवा बँक तपशिलामध्ये तर त्रुटी आहे, या दोन्ही त्रुटी असल्यामुळेच हा फॉर्म माघारी आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर असा मेसेज आलेला असेल तर तुम्ही आता काही शेतकरी मला आलाच नाही असं म्हणतील, परंतु तुम्हालाही आलाय का नाही तुम्ही चेक करा, कारण तुम्ही चेक केलं तरच तुम्हाला माहीत होणार आहे, कारण तुम्हाला फोन तर विमा कंपनीचा येणार नाही. त्यामुळे ज्यांना हा मेसेज आलाय का नाही तुम्ही स्वतः मेसेज बॉक्समध्ये चेक करा, कारण गेल्या 15 ते 20 दिवसापासून हे मेसेज खूप शेतकऱ्यांना येत आहेत. गेल्या महिन्यातही काही शेतकऱ्यांना येत होते आणि अजून पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये अशी मेसेज यायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे याला नजरअंदाज करू नका, लक्ष द्या. लक्ष देऊन लवकरात लवकर कागदपत्राची पूर्तता करा, कारण स्पष्ट सांगितले कागदपत्रामध्ये तर प्रॉब्लेम आहे किंवा बँक तपशिलामध्ये कागद बँकेच्या प्रॉब्लेममुळे काय असल्यामुळे आपले सरकार सेवा केंद्राला तुमचा फॉर्मच परत पाठवलेला आहे विमा कंपनीनं. तर कृपया त्रुटी दुरुस्तीसाठी योग्य कागदपत्रे लवकरात लवकर संबंधित केंद्रामार्फत सादर करा, लवकरात लवकर असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे पुढची कारवाई वेळेच्या वेळेला योग्य वेळे आणि लवकरात लवकर करून तुमचा पीक विमा संरक्षित करून घ्या, तरच तुम्हाला पीक विम्याचा लाभ भेटेल शेतकरी मित्रांनो. कारण अशी मेसेज खूप शेतकऱ्यांना सध्या येत आहे. आता माझा हा व्हिडिओ जरी खूप मोठा झालेला तुम्हाला वाटत असेल, पण माहिती खूप महत्त्वाची आहे, कारण यावर्षी खूप अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टी नुकसान झाल्यामुळे आता मोठा आधार जो आहे आपल्याला पीक विम्याचा तो खरीप हंगाम 2025चाच आहे. 30 ते 35 हजार हेक्टरी पीक विमा आपल्याला मिळू शकतो आणि त्याच्यामध्ये जर असं तुमच्या कागदपत्रामध्ये जर फॉल्ट झाला शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे असे कुण्या शेतकऱ्यांना जर मेसेज आले असतील तर त्याच्या पुढची ही प्रोसेस सर्व शेतकऱ्यांनी करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.